आज gudhi Padwa च्या निमित्तानं नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिराला रंगरंगोटी करून रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. काळाराम मंदिरातनं या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
निमित्त आपण बघू शकतो श्री kalaram mandir. या श्री काळाराम मंदिराच्या या मूर्तीला आपण प्रत्यक्ष आज पहिल्यांदा अशी मूर्ती बघतो, जी जुन्या काळातली दगडी स्वरूपातली जी मूर्ती होती, ज्यावर आता कोणतेही वस्त्र नाही आणि ही पूजा सुरू आहे या ठिकाणी. जी इतिहासकालीन मूर्ती होती. आपल्यासोबत सुधीर पुजारी जे आहेत, जे महंत आहेत या ठिकाणी, श्रीरामाच्या बाबतीतला आज कशा पद्धतीची व्यवस्था आपण ठेवलेली, प्रचंड अशी गर्दी झालेली आणि काय इतिहास सांगाल या बाबतीत?
वासंतिक नवरात्राच्या सर्वप्रथम मी सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा देतो. नूतन वर्ष आपल्याला समृद्धीचे भरभराटीचे जावो. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यसलील nashik नगरीमध्ये जगप्रसिद्ध काळाराम मंदिराचं आपण दर्शन करीत आहात. आणि प्रभू रामचंद्रांच्या ज्या मूर्ती आहेत, प्रभूंचा उजवा हात छातीवरती आहे. सकृदैव प्रपन्नास्मी तवास्मी यशयायते अभयम सर्वभूतेषु. मी दाशरथी राम जो माझ्या चरणाशी इथे येईल त्याचं रक्षण करेल, त्याला अभय देईल, अशा पद्धतीने या मूर्तींचा संकेत या ठिकाणी सांगितलाय. आज 5:30 वाजता काकडा आरती झाली, मंगल आरती झाली आणि आता माध्यान्ह पूजा. या वर्षीचे उत्सवाचे मानकरी माझे धाकटे बंधू हेमंत बुवा पुजारी यांच्या हस्ते गणपती पूजन पुण्यावाचन करून प्रधान संकल्प होऊन अनेक वर्ष असलेले जुने दागिने महावस्त्र देवतांना करून शृंगार या ठिकाणी होईल. संध्याकाळी मोठी महाआरती या ठिकाणी संपन्न होईल आणि अशा पद्धतीने आज सांस्कृतिक कार्यक्रमासह अत्यंत उत्कृष्ट असं नियोजन देवस्थान संस्थान सर्व पूजाधिकारी आणि विश्वस्त मंडळांनी केलंय.
प्रभू श्रीरामाचा शृंगार केला जात आहे आणि शृंगार केल्यानंतर मोठ्या उत्साहात या ठिकाणी आता श्री रामनवमी देखील साजरी होईल. तत्पूर्वी आपण या श्री काळाराम मंदिराचे आपण दर्शन घेतलेले आहे. जय श्रीराम. किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.